दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. उत्तर भारताचे प्रवेशद्वार आणि मध्य रेल्वेच्या भुसावळ विभागातील महत्त्वाचे जंक्शन म्हणून मनमाड रेल्वे स्थानकाची ओळख आहे. मात्र या मार्च महिन्याच्या अखेरच्या सप्ताहातच रेल्वे स्थानकात पिण्याचे पाणी उपलब्ध होत नसल्याने प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. त्यातच स्थानकातील स्वच्छतागृहांमध्ये पाण्याची सोय नसल्याने रेल्वे प्रशासनाकडून स्वच्छतागृहांवर बाहेर फलक देखील लावण्यात आले आहे. मनमाड रेल्वे जंक्शन स्थानकात 125हून अधिक प्रवासी रेल्वे गाड्यांची दररोज ये जा होत असते. यामुळे स्थानकात प्रवाशांची मोठी वर्दळ नेहमीच पाहायला मिळते. सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू असल्याने प्रवासी तहानेने व्याकुळ झालेले असतात. यामुळे मनमाड रेल्वे स्थानकावर रेल्वे गाडी थांबताच प्रवासी पाण्याच्या शोधात निघतात. मात्र गेल्या 15 दिवसापासून स्थानकात पिण्याची पाण्याची उपलब्धता नसल्याने प्रवाशांना आर्थिक झळ सोसावी लागत आहे. यंदा Nashik जिल्ह्यासह महाराष्ट्रात अल्प प्रमाणात पडलेला पाऊस यामुळे जिल्ह्यातील धरणांमध्ये पाणीसाठा अत्यंत कमी प्रमाणात आहे. यामुळे शहरी भागासह ग्रामीण भागातही पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. अशीच परिस्थिती मनमाड रेल्वे स्थानकावर असल्याने पाणी टंचाईचा फटका प्रवाशांना बसत आहे. याचाच फायदा घेऊन व्यावसायिकांनी पाण्याच्या किमती अव्वाच्या सव्वा केल्यात. मार्च महिन्याच्या अखेरच्या सप्ताहातच पिण्यासाठी पाणी उपलब्ध होत नाही, तर आगामी काळात म्हणजेच येत्या काही महिन्यात दुष्काळ आणि पाणी टंचाई ही राज्यात जिल्ह्यात अतिभयानक रूप धारण करणार असून त्याची झळ देशातील कानाकोपऱ्यातून मनमाडला येणाऱ्या प्रवाशांना याचा प्रत्यय आल्याशिवाय राहणार नाही, अशी चर्चा नागरिकांमध्ये बोलली जाते. रुपाली केदारे, दक्ष न्यूज, मनमाड.